नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी अपूर्णांकाची बेरीज पाहणार आहोत. त्यामध्ये आपण सर्वप्रथम एक गणित घेणार आहोत, तीन छेद पाच अधिक सहा छेद नऊ. तर याचा आपल्याला गुणाकार करण्यासाठी प्रथम स्टेप काय करायची आहे, आपल्याला याचा तिरकस गुणाकार करायचा आहे. तीन गुणिले नऊ अधिक पाच गुणिले सहा या दोन्हींचा तिरकस गुणाकार करून त्यांची बेरीज करायची आहे. त्यानंतर छेद यांचा गुणाकार लिहायचा आहे. जे छेद आहेत त्या छेदांचा गुणाकार या ठिकाणी लिहून घ्यायचा आहे. पाच गुणिले नऊ. त्यानंतर काय करायचं आहे, नऊ त्रिक सत्तावीस अधिक सहा पंचे तीस छेद नवा पाचा पंचेचाळीस. नंतर त्यांची बेरीज सात आणि शून्य सात, दोन आणि तीन पाच आणि पंचेचाळीस आहे असे घेतले, म्हणून या ठिकाणी उत्तर किती आलेलं आहे तर सत्तावन्न छेद पंचेचाळीस. तर हे या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे. असंच आपण एक दुसरं एक उदाहरण घेऊयात. आठ छेद पाच अधिक सात छेद सहा. आता हे सुद्धा गणित आपण याच पद्धतीनं सोडवायचं आहे. तिरकस गुणाकार करा. आठ गुणिले सहा अधिक पाच गुणिले सात छेद यांचा गुणाकार पाच गुणिले सहा. नंतर आता यांचा गुणाकार बघा, सहा आठ अठ्ठेचाळीस अधिक पाच सत्ता पस्तीस छेद सहा पंचे तीस. आता यांची बेरीज आठ आणि पाच तेरा, तेराचे तीन हात चाला एक, चार आणि एक पाच आणि तीन आठ आणि हे तिसाचे तीस. म्हणून या ठिकाणी उत्तर किती आलेलं आहे, त्र्याऐंशी छेद तीस. हे या ठिकाणी या दोन्ही अपूर्णांकांची बेरीज आलेली आहे. यानंतर आपण अजून एक उदाहरण सोडून बघूयात. आठ छेद सात अधिक पाच छेद चार. आपण काय करूयात, यांचा पुन्हा तिरकस गुणाकार करूयात. आठ गुणिले चार अधिक सात गुणिले पाच छेद सात चौक अठ्ठावीस. पण आपण जरा हे समजून घेण्यासाठी स्टेप बाय स्टेप लिहूयात. आठ चौक बत्तीस अधिक साता पाचा पस्तीस, सात चौक अठ्ठावीस, पाच आणि दोन सात, तीन आणि तीन सहा आणि हे अठ्ठावीस आहे असे घेतलं. या ठिकाणी उत्तर किती आलेलं आहे, सदुसष्ट छेद अठ्ठावीस ही अपूर्णांकाची बेरीज आलेली आहे. तर हे समजलेलं आहे बघा. या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, तीन उदाहरणं घेतलेले आहेत.